कॉलेजला चाललेल्या अल्पवयीन मुलीला तुझे व्हिडिओ कॉल केलेले फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन दुचाकीवर जबरदस्तीने बसवले. लॉजवर नेऊन तिच्याशी जबरदस्तीने अत्याचार करण्याची धक्कादायक घटना solapur येथील एका परिसरात घडली. या प्रकरणी पीडितेने पोलीस ठाणे गाठून फिर्याद दिली. पोलिसांनी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल केला. प्रथमेश माने असे आरोपीचे नाव असून फिर्यादीत पीडितेने म्हटले आहे की यातील आरोपी हा गेल्या दोन महिन्यापासून पीडितेला कॉलेजला जात असताना तिचा पाठलाग करीत होता. यावर पीडितेने त्याला जाब विचारले असता तू ओळखीची आहेस म्हणून मग येतो असं उत्तर त्याने दिले. ऑक्टोबर तेवीस मध्ये आरोपीने पीडितेच्या आत्याचा मोबाईल क्रमांक मिळवून पीडितेला फोन व्हिडिओ कॉल करायचा. पीडितेने त्याला यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्नही करून त्याने ऐकला नाही. चार जानेवारी तेवीस रोजी साडेसातला पीडितेला कॉलेजला जात असताना तिला अडवून गाडीवर बसवण्यास सांगितले. पीडितेने विरोध करताना तिला व्हिडिओ कॉल केलेले फोटो व्हायरल करेन अशी धमकी देऊन जबरदस्तीने गाडीवर बसवले. बार्शी रोडवरील एका हॉटेल कमल्यावर राहून फोटो डिलीट करण्यासाठी शरीर सुखाची मागणी केली. जबरदस्तीने अत्याचार केला. तेथून आरोपीने पीडितेला त्याच्या नातलाकडे सोडून दिले. घरी आल्यानंतर पीडितेने आईला घडलेला प्रकार सांगितला. त्यावरून पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार नोंदवली गेली. तपास महिला फौजदार जेऊ घाले करीत असून या प्रकरणी आरोपी सध्या अटक झालेली नाही.